राम राम मंडळी.
बरोबर आहे.
अरे, आहे का नाही जत्रात कोणी? राम राम. आहे का?
जा इथून.
कॅमेरावर नाही होत, गाण्यावर फोन. हा? वारंघुशी आणि वारंघुशी पंचक्रोशीतील तमाम तमाशा रसिकांच्या चरणी कैलासवासी चुनीलाल पाटील येसगावकर यांच्या आसऱ्याखाली चालणार मास्टर नाना सोनवणे सह कल्पना सोनवणे वाकलेकर या लोकनाट्य तमाशा मंडळाचे आतापर्यंत सादर झालेले गणगवळण आपण शांततेत ऐकले. त्याचप्रमाणे इथून पुढे सुटणारा आमच्या पार्टीतनं, आमच्या पार्टीचं होम ऑर्केस्ट्रा म्हणजे हिंदी मराठी चित्रपट गीतांचा बारदार कार्यक्रम आणि त्यानंतर आमच्या पार्टीचं एक सुटणारं धार्मिक उगनाट्य आम्ही सादर करणार आहोत, ते आपण शांततेत ऐकावं ही आम्हा सर्व कलावंतांच्या आपणा रसिकांच्या चरणी विनंती आहे. आम्हा कलावंतांवर प्रेम करणारे हे वारंघुशी गाव आणि येथील सर्व यात्रा कमिटी, विविध पदावर असणारे सर्व कार्यकर्ते, आपणा सर्वांच्या सहकार्यातून चालत असणारी ही यात्रा आणि या यात्रेनिमित्त आम्हाला पुनश्च एकदा आपल्या सर्व रसिकांची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली म्हणून आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या आणि ग्रामस्थांच्या, पंचक्रोशीतील सर्वच ग्रामस्थांचा आभार मानतो. जगी जीवनाचे सार घ्या जाणोनी सत्वर, जगी जीवनाचे सार घ्या जाणोनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. या उक्तीप्रमाणे मनुष्यानं जीवन जगत असताना आपापल्या जीवनामध्ये जे कर्म करीत असतो त्या कर्मावरती आपलं सर्व काही निर्भर असतं. म्हणून ज्याप्रमाणे आपल्या गावची यात्रा आलेली आहे, त्याचप्रमाणे आमच्या गावची देखील यात्रा आलेली आहे. म्हणून माझ्या मित्राला बोलावून घेतो आणि यात्रेचं काहीतरी नियोजन केलं पाहिजे. त्यासाठी मित्रांची
पाऊस झाला की रानातलं घाण काढायला का धान काय करावं काय तो.
म्हणजे तुझं डोकं चालत नाही.
मग काय, त्या डोकं चालवलं, डायरेक्ट अमेरिकेला गेलो.
तू डोकं चालवलं.
अमेरिकेला. मग म्हणलं असं पीक करायचं की पैसा पैसा झाला पाहिजे आणि आपलं जो खर्च झाला तो वसूल झाला पाहिजे.
म्हणजे पैसा आला पाहिजे आणि खर्च वसूल झाला पाहिजे.
हा,
आणि त्यासाठी असं केलं काय?
सगळ्यात कमी ह्याचं कमी औषधाचं पीक म्हणजे वांग.
वांग.
तुला माहिती आहे, वांग्याला औषध कमी लागतं, पाणी कमी लागतं आणि खात बी कमी टाकलं का झाड असं मोठं होतं आणि वांगी भरपूर येते.
बरोबर आहे. पाणी देखील कमी लागतं. बरोबर, बरोबर आहे.
म्हणून काय केलं, आणलं वांग्याचं बी आणि अख्ख्या 5 एकरात वांगीच लावून टाकली.
वांग्याचं बी आणलं. अख्ख्या 5 एकरात लावले असतील.
मग काय, आणि परत दिवस टायमाला पाऊस नव्हता का, त्या पावसात अख्खी वांगी वाहून गेली.
बर, अख्खी वांगी वाहून गेली.
फक्त 5 एकरात एकच झाड राहिलं.
एक झाड राहिलं.
5 एकरात एक झाड.
बर, मग
नाराज झालो. आईला म्हणलं एक झाड, त्याची काय वांगी येणार आहे.
काय वांगे येणार?
पण झाड जी मोठं झालं
म्हणजे झाड मोठं झालं.
हा, इकडून नाशिक वरनं बघितलं तरी दिसायचं, तिकडून सोलापूर वरनं बघितलं तरी दिसायचं, आणि इकडून धुळ्याकडून बघितलं तरी, तिकडून कोल्हापूर कडून बघितलं तरी आपल्या रानातलं वांग्यात झाड दिसायचं.
म्हणजे कोणत्याही जिल्ह्यात गेलं तरी तुझ्या रानातलं वांग्याचं झाड दिसायचं.
झाड दिसणार. आणि लगेच मला कोल्हापूर बसलं गोगल्यातही वांग्यात झाड आहे.
असं आहे का?
मग काय खायला म्हणलं झाड तर मोठं झालं पण त्याला फळ येत आहे का नाही?
बर, मग म्हणजे तुला चिंता लागली.
अरे त्याला एकच वांग आलं.
एक वांग आलं.
वांग बी असं आलं, मुंबईचे सुद्धा लोक त्या वांग्याला बघून घाबरायला लागले.
हा, म्हणजे मुंबईच्या लोकांना देखील चिंता पडली.
म्हणलं ही जर वांग्याचं झाडावर वांग पडलं आणि गरगळत जर मुंबईकडे आलं तर अख्खी मुंबई समुद्रात.
पडलं आलं.
काय झालं? पुढचं नीट आहे का अजून?
मूर्ख आहे का तू?
एवढं मोठं वांग. मग त्यातनं डोकं चालवलं, म्हणलं एवढं मोठं वांग कापायचं कसं आणि न्यायचं कसं?
बर, कापायचं कसं? बरोबर, तुला चिंता पडली. आणि मग काय केलं?
बाजारात न्यायचं म्हणजे असं काही नेता येणार आहे का बाबा?
बरोबर आहे.
मग पाठीमागच्या 4 वर्षापासून ते वांग कापतोय.
काय केलं? वांग कापतोय.
अरे वांग्याच्या दर कमी होण्याचं कारण काय माहित आहे का?
काय?
ह्या फाकड्याचं वांग.
अख्ख्या वांग्याचं तुझं वांग बरोबर.
मग काय अख्ख्या 6 महिने त्याला टरका भरून जाते, पण वांग काय कमी होईल?
काय वांग काय कमी होईना.
हा हा, त्यासाठी एक डोकं चालवलं.
मग काय केलं? हा,
तुझ्या बहिणी बहीण आली ना आपल्या तिकडं, ती आली, ती म्हणली काय केलं?
बरोबर. हा
म्हणलं एकच वांग.
हा,
ती वांग खाल्लं ना तुझ्या बहिणीनं, आणि आता जी पोरग झालंय ना त्या आपल्याच वांग्याचा प्रकार.
बर. हा,
काय झालं? माराय का म्हणून लागला?
तुझ्या आईचा झाड आहे म्हाताऱ्या तुझ्या माझ्या झाडापर्यंत पोहोचलं होय रे.
अशी अशी मारामारी करून मार म्हणजे तुला खरं काय?
तुला माहित आहे का? अरे जस सकाळी घरनं निघालं आणि म्हणलं अरे जावं मित्राला भेटावं, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे,
म्हणून मित्रांची आठवण झाली, म्हणलं यात्रेचे काहीतरी नियोजन केलं पाहिजे, म्हणून अमरच्या घरी जायचं म्हणलं.
ती बरोबर आहे.
अरे बाबा तुला सांगतो, वरच्या आईतनं निघालो आणि चावडीवरती आलो.
हा हा
आणि चावडीवरती आल्यानंतर बघितलं तर तुझ्या घरी अरे असे भांडणं चालू.
काय? हा कायला माझ्या घरी भांडणं?
अरे जी पब्लिक जमलेली,
अरे पण भांडणं कोणाची?
अरे तुला सांगतो असे भांडणं चालू तिथं, अशी पब्लिक जमलेली.
हा कोणाची?
अरे म्हणलं कोणाचं भांडणं झाले, जाऊन बघायला पाहिजे.
कोणाची? ही बात. मग काय?
मग मी काय केलं तुला सांगतो, गेलो त्या गर्दीकडं.
हा
तिथे एक म्हातारं बसलं होतं.
म्हातार बाबा हा
त्याला म्हणलं बाबा काय झाले?
मी इथंच बसणार खाली.
ते म्हणे भांडण झाले.
भांडण हा
म्हणलं कशावरून? तर म्हणला बाबांनी सांगितलं, म्हणे ते अमर भोगले ना, त्याच्या बायकोच्या दाण्यात पाणी गेले.
हा हा
बस बस बस. मला जागा बरं का, मला बसायला पुढं लागेल.
आईला मी म्हणलं मी ह्याच्या मग नीट सुट्ट सुट्ट करून सांग.
अरे बाबा, तुला एवढं बी कळालं नाही.
हा. काय
तू दीपावलीला पाऊस झाला की नाही?
हा झालं.
अरे तुमच्या गावाकडे सोलापूरला ज्वारी होते होते की नाही?
आणि ज्वारी भरपूर. मग काय?
अरे बावळट, तुझ्या बायकोने काय केलं?
हा.
आता बघ, या वारंघुशी गावात कसे सिमेंटचे रस्ते पाहिले ना, कॉन्क्रीटचे झाले की नाही?
आमच्या इकडे बी काँग्रेसची आहे. झाली.
अरे मग तुझ्या बायकोने ते जे काही ज्वारी भिजली होती, अरे ती ज्वारी भिजली होती ना, ती ज्वारी त्या रस्त्यावर वाळत घातली.
हा. हा. हा, म्हणजे वाळाय घातली होती.
अरे ती वाळायला घातलेली.
हा.
आणि तुला सांगतो की तुझ्या घराच्या पलीकडनं ती बैरी म्हातारी, अरे त्या बैरी म्हातारीनं ते तुझ्या घरासमोरचं ते नळ तिथं खाली बादली मांडली.
हा हा आहे. हा. हा.
अरे बादली मांडली आणि ते नळाचं कॉक चालू केलं.
दिलं असं चालू करून.
अरे जसं काही कॉक चालू केलं, बादली भरली, तसं ते पाणी तुझ्या बायकोच्या धान्यात.
हा. हा.
अरे धान्यात, धान्यात.
धान्यात पण धान्यात माणसाचा गलतफहमी होती धान्यात मन.
बरोबर आहे का बाबा?
हो असं.
तुला सांगितलं.
हा.
अरे मी गेलो म्हणलं तर अमरच्या घरी एवढं भांडण झाले.
मग
म्हणलं वहिनी तुम्ही काही काळजी करू नका, मी भांडण मिटवतो.
काय
लगेच तुला सांगतो, गावातले पाटील ते नेवरती भांडले त्यांना बोलवलं, मी पण भरत धान्यांना बोलवलं आणि म्हणलं हे काहीतरी झालं तरी तुम्हाला सांगतो हे भांडण मिटलं पाहिजे.
भेटलं पाहिजे, भेटलं पाहिजे.
म्हणून तुला सांगतो ते भांडण मिटवलं आणि लगेच म्हटलं आता मित्राकडे जायचं.
हा. ही बरोबर.
तेवढ्यात तुझी बायको म्हणली, भाऊजी अख्खं एवढं भांडण मिटवलं, आता थोडं करून जा.
भाऊजी. हा. काय काय जेवणाचं नाव दिलंय, जेवणाचं नाव दे पहिलं.
अरे जेवण जेवण. जशी तुझी बायको म्हणली करून जा, अरे जेवण रे.
काय जेवण ना.
अरे म्हणतोय पण तुला दम कुठे आहे?
हा पुढं
जशी बायको तुझी म्हणली जेवण करून जा, तसं मी लगेच चढायला सुरुवात.
कुठं?
अरे घराच्या पायऱ्या, तुला कळतं का रे? घराच्या पायऱ्या सांगतोय.
पायऱ्याचं नाव कुठं?
अरे जसं एक पाव हात पाय आतमध्ये टाकला, अरे घरात रे.
कुठं? मग घराचं नाव घे ना.
अरे घेतोय की जरा दम काढ ना.
मला राग आल्यावर मी लय डेंजर आहे बरं का.
तुझ्या पिचकाऱ्या उडू नको, थांब जरा, दाबून धर, दाबून धर.
बर पुढं सांग, पुढं
अरे जसं घरात गेलो, तुझ्या बायकोने तांब्या भरून पाणी दिलं, बरोबर आहे का नाही?
गेलो. हा, आता पाऊन चार पडल्या पाणी का.
अरे घोटभर चहा दिला आणि म्हणली भाऊजी तुम्ही या खाटावरती बसा.
हा भाऊजी. हा खाटो.
जसं मी खाटावरती बसलो तसं तुझ्या बायकोनं तिकडे ताट केलं.
हा काय
अरे जेवणाचं जेवणाचं
जेवणाचं नाव घेऊ ना, माझ्याकडे फुकीत लागत तुम्ही नाव घ्या मला सांग.
तुला सांगतो, तो दीपावलीचा पपरेट, 2 लाडू,
हा दीपावली. हा
एक करंजी,
हा हा का ना.
ती बारीक बारीक मुरमुरी शेव,
हा आपली शेवटी चिवड्यामध्ये टाकाय पण हा
बरोबर आहे ना? तुला सांगतो ती शेव अशी बाजूला केली, 2 लाडू कचकनी दाबले.
हा अरे फोडले तरी म्हण,
अरे हातात घेतले खायला, फोडले रे.
दाबले काय फोडले म्हण.
आणि जे करंजीवर तडाखा लावला तसं तुझ्यापर्यंत आठाच पोच.
हा नाही नाही, करंजीवर ताव लावला आणि ती शेव खाया काय तुझ्या दातात घुसत होती का?
हा, हे बघ.
अरे मित्रास मित्र भेटे आणि मनाचा संशय पिटतो. टिंगल केल्याशिवाय कोणी सिंगल पाजत नाही.
बरोबर.
म्हणून आपला मित्र अरे तो बाबूराव नाशिककर.
कोण? ताबडतोब आवाज देऊन घे आणि त्याला सांग दादा आलेत म्हणा.
जा.
अरे आपल्याला सध्या दादा म्हणतात.
बर, दादा म्हणतात, तू आवाज दे.
हा ठीक आहे. बाबूराव नाशिककर.
अरे तुला काय माहित आहे का? जीवाचा काय भरोसा, जीवाचा काय भरोसा, पूर्ण दिवस येईल काय?
बरोबर आहे.
तुम्हाला काय माहित आहे का?
काय झालं?
मारता मारता वाचलो.
काय झालं? काय काय झालं?
अरे तुला काय माहित आहे का? लय मोठा आजार झाला.
आजार कुठला?
तुला चांगलं माहित आहे. मी मुंबईला असतो.
हा, मुंबईला मुंबईला.
मुंबईहून आलो, बायकोला फोन केला, म्हणलं कारभारी लय दिवसांनी गावची यात्रा भरली.
हा हा
आता यात्रेच्या निमित्ताने राज्याला ते सकाळी परत ड्युटीवर हजर राहा.
बरोबर आहे ना.
गाडी पकडली, घोटीत आलो, घोटीतून गावात आलो.
हा
हे भयान यात्रा भरलेली.
लय मोठी.
बायकून पोर फाट्यावर हजर झाले ना, पोराच्या बोटाला धरलं, बायकोच्या हाताला धरलं आणि ते यात्रेतून फिरत चाललो घरी.
हा हा दोन पोर आहेत तुला.
हा,
दोन पोराच्या असं मोठा धरलं आणि तिसरा हात कुठं आणला मला खरं सांग.
बायकोनं बॅग घेतली ती माझ्या मागं चालली. तिसरा हात नाही, बायकोनं बॅग घेतली आणि यात्रेत फिरायला चाललो.
असं म्हणलं मग. हा
आता बायकोच्या नादाने, पोराच्या नादाने गोडी शेव खाय, रेवड्या खाय, जिलाबी खाय, पावडा खाय, ड्रमचं पाणी पी.
हा अजून
अरे दुनियादारीचं खाल्लं बाबा.
हा
मुंबईच्या वातावरणातून इथल्या वातावरणात पडला फरक.
लय फरक आहे.
आता नाही इलाज झाला, बायको पोरांनी ते मी खाल्लं, पाण्यात बदल पडला आणि झालं ना आता घरी गेलो, पुरणपोळीचा स्वयंपाक जेवलो,
मग हा मग कुठला? अरे पुरणपोळी म्हणल्यावर काय एकच नंबर.
आज मोकार खाल्लं.
हा
रात्रीचं 12 वाजता लागलं पोट फुगायला.
पोट फुगाय.
पोट फुगायला लागलं.
मला खरं सांग रे, पोट फुगायला लागले तुला दिवस दिवस गेलते का?
हा, दिवस दिवस नाही, पाण्यात बदल झाला का नाही, पोट फुगायला लागलं.
हा पाण्यामुळे बरोबर आहे. हा
12 वाजता बायकोनं माझ्याकडे बघितलं, म्हणजे इतक्यात नवरा मुंबईहून चांगला झाला आला होता आणि त्याला अचानक झाला काय, गागाट चालू झाला, रडगाग चालू झाली.
हा बरोबर आहे. हा मग
आजूबाजूच्या बाया जमा झाल्या, म्हणली येडी नको भाऊ, रिक्षा कर आणि याला घोटीला जाऊ दे.
शेजाबाजू. हो बरोबर आहे.
आता.